नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामभाऊ आपलं परत एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहीतच आहे आपण एका एकरमध्ये 14,000 रोपं कशी बसवली, कशी नाही, त्यानंतर त्याच्यावर आपल्याला क्रॉप कव्हर टाकले, किती दिवसाला टाकले, त्याच्यात स्प्रे कोणती केली, ह्या सगळ्या गोष्टी आपण बोललोच याच्या आधी. तर आपल्या प्लॉटला आज 33 दिवस पूर्ण झालेत आणि 33 दिवसात आपल्या प्लॉटची कंडिशन तुम्ही बघू शकता. क्रॉप कव्हर पूर्ण वर झालेलं आहे. आपल्या क्रॉप कव्हरची वेलीमुळं हाईट 1.5 ते 2 फूट वर उचलल्या गेली आहेत. म्हणजेच आपल्या खरबूज प्लॉटची कंडिशन एकदम छान प्रकारे आहे. त्याची वाढी म्हणजे त्याची ग्रोथ चांगल्या प्रकारे आहे. कॅनोपी बी एकदम सुंदर प्रकारे आहे. तर अशा प्रकारे आपण एकदम चांगल्या प्रकारे आपलं नियोजन करून 33व्या दिवशी आपल्या प्लॉटची कंडिशन एकदम सेटिंग पिरियडच्या टायमाला आणून सोडली. तर क्रॉप कव्हरच्या बाहेर अशा प्रकारे वेली निघायला सुरू झाल्यात. म्हणजे 33व्या दिवशी आपलं क्रॉप कव्हरमधून वेली बाहेर निघताय. तर आपण 35 दिवस पूर्ण झाल्यानंतर आपण हे क्रॉप कव्हर काढून घेणार आहोत आणि एक चांगल्या प्रकारे ह्याच्यावर स्प्रे घेणार आहोत, जेणेकरून आपलं क्रॉप कव्हर काढल्यानंतर डावणी अटॅक करत असते, करपा, भुरी, तर त्यासाठी एक सॉलिड असं स्प्रे करणार आहोत. आणखी एक चांगलं प्रकारे कीटकनाशक, आत्ताच आमुष्या झाली म्हणजेच आपल्याला आळी आणि थ्रिप्स, त्यानंतर पांढरी माशी अशी सगळ्यांना मारणारं म्हणजेच आपलं डेलिगेट हा आपण स्प्रे त्यात घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, 33व्या दिवशी आपल्या प्लॉटची कंडिशन अशी आहे, पूर्ण बेड झाकलेला आहे, एकदम छान प्रकारे तुम्हाला दिसत असेल क्वालिटी, कॅनोपी. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचं असतं जे आपल्या प्लॉटचे दिवस भरल्यानंतर त्याच्यात कळी किती निघते, जेणेकरून आपली सेटिंग ही आपल्या 10 दिवसाच्या आत व्हायला पाहिजे. म्हणजेच आपलं 35 दिवस म्हणजे 2 तारखेला आपल्या ह्या प्लॉटला 35 दिवस पूर्ण होणार. 35 दिवस झाल्यानंतर आपण हे क्रॉप कव्हर काढणार आणि आपण एवढंच प्रयत्न करणार की 35 पासून तर 45 दिवसापर्यंत आपल्या खरबूज प्लॉटची पूर्ण सेटिंग व्हायला पाहिजे. आणि हे प्रयत्न करणार की पूर्ण सेटिंग ही बेडवर व्हायला पाहिजे. तर तुम्ही बघू शकता 33व्या दिवशी आपल्या प्लॉटची कंडिशन, कळी भरपूर आहे, पण आपलं क्रॉप कव्हर असल्यामुळं आपल्या प्लॉटवर तुम्हाला सेटिंग दिसून येणार नाही आहे. तर अशा प्रकारे आपलं 33व्या दिवशीचं प्लॉट आहे. तर नक्कीच या 2 दिवसात अजून बदल होणार आहे. तर ह्या साईडला तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, वेलींनी कसं क्रॉप कव्हरला वर केलं आहे. तर अशा प्रकारे पूर्ण हे क्रॉप कव्हर जाम झालं आहे. तर आपल्या 35व्या दिवशी काढल्यानंतर ह्या प्लॉटची पूर्ण कंडिशन, पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवेन. त्यात तुम्हाला नक्कीच आपला प्लॉट आवडेल. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपलं हे 14,000चं खरबूजचा प्लॉट आहे. एकदम छान आणि सुंदर प्रकारे आपण ह्याची सोय ठेवली आहे.
वायफळ खर्च न करता आपण वेळोवेळी जे प्लॉटला लागतं आहे तेच आपण दिलं आहे. आपलं खर्च खूप कमी आहे. आपण असं एका पाठोपाठ एक अशी ड्रिचिंग नाही करते. आपले एका ड्रिचिंगचं मधलं अंतर 4 ते 5 दिवसाचं असतं आणि त्यानंतरच आपण ड्रिचिंग करतो आणि ते बी आपण लिमिटमध्ये पाणी देतो, सगळ्या गोष्टी लिमिटमध्ये करतो. आपले स्प्रे पण जवळपास 3च झाले आतापर्यंत, ह्याच्या आधी एवढे स्प्रे आपण केले नाही. आणि आपल्या प्लॉटला म्हणजेच 35 32 33 दिवसात आपल्या प्लॉटला फक्त 3 स्प्रे झालेत. तर तुम्ही बघू शकता आपला खर्च आपण किती कम करतोय. आणि ह्याला वॉटर सोल्युबल बी आपण खूप लिमिटेड देतोय, एक्स्ट्रा वॉटर सोल्युबल देत नाही आहे. तर अशा प्रकारे आपलं प्लॉट आहे. तर तुम्हाला कसा वाटला कसा नाही हे नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला हा आपला प्लॉट 35व्या दिवशी म्हणजे 36-37व्या दिवशी जर बघायचा असेल तर नक्कीच मला कॉल करा. आपल्या प्लॉटला भेट द्या, तुम्हाला नक्कीच कळेल की कमी खर्चामध्ये प्लॉटची सोय आणि प्लॉट सेटिंग पिरियडमध्ये कसं आणायचं हे तुम्हाला नक्कीच इथं आल्यावर कळेल. तर शेतकरी मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्कीच व्हिजिट करता आलं तर नक्कीच आपल्या प्लॉटला व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला पण कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न काढण्याची आयडिया मिळेल. तर भेटूया आपण आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये लवकरच. 35 दिवस पूर्ण झाल्यानंतर आपण एक व्हिडिओ बनवू आणि त्यात तुम्हाला मी पूर्ण आपल्या प्लॉटची कंडिशन दाखवेन.